त्या लहान वयामध्ये एवढं मी ठरवलं होतं की माझ्या आईवडिलांचं आत्ताचं आयुष्य हे दुःखामध्ये चाललंय, पण जर त्यांचं म्हातारपण जर दुःखात गेलं ना तर त्यासाठी दोषी हा फक्त मीच असेल. तुझा 10वीमध्ये तर एक नंबर आलता आणि 11वीमध्ये डायरेक्ट नापास झाला, असं माझे मित्र मला चिडवू लागले. पण तेव्हा ठरवलं होतं की यांना उत्तर द्यायचंय, पण ते उत्तर तोंडाने नाही द्यायचं तर काहीतरी करून दाखवायचंय. तुम्ही किती पण चांगलं काम करा किंवा तुम्ही किती पण वाईट काम करा, लोक हे तुम्हाला नाव ठेवणार. मला फोनचं प्रचंड व्यसन लागलं. मी दिवस रात्र फोनवरती PUBG खेळायचो, गेम पाहायचो. ते म्हणले तुझं पोरगं हे असं काय करतंय, यूट्यूबवरती काय छपरीगिरी करतंय, तर तुमच्या आधीच गरिबी आहे, त्यामुळे त्याला चांगली एखादी सरकारी नोकरी लावा. तेव्हा मी स्वतःवरती गिल्टी फील करू लागलो की अरे काय, 10वीमध्ये माझा एक नंबर आलता, 12वीमध्ये माझा अकाउंटमध्ये तालुक्यामध्ये पहिला नंबर आलता आणि आता मी द्राक्ष तोडतोय. तुम्ही जिच्यावरती प्रेम केलं एकतर तुम्ही तिच्यासोबत लग्न करा, नाहीतर तुमचं जिच्यासोबत लग्न झालं एकतर तुम्ही तिच्यावरती प्रेम करा. नमस्कार, मी शिंदे विशाल. मागच्या 2 वर्षांपासून मी सोशल मीडियावरती ॲज अ कॉन्टेंट क्रिएटर म्हणून काम करत आहे आणि आज माझे यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती 20 लाख लोकांचं कुटुंब आहे आणि हे सगळं मी वयाच्या 20व्या वर्षी अचीव केलं आहे. तर एक सर्वसामान्य ग्रामीण भागातला शेतकऱ्याचा मुलगा ते एक सक्सेसफुल यूट्यूबर हा माझा जीवन प्रवास आज मी तुमच्यासोबत जोश टॉकच्या मार्फत शेअर करणार आहे. बरेच जण बिगिनर्स असतात ज्यांना यूट्यूबवरती यायचं असतं, त्यांच्यासाठी माझा हा जीवन प्रवास कोणत्या मोटिवेशनपेक्षा कमी नसेल, त्यामुळे आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. माझा जीवन प्रवास जाणून घेण्यासाठी आपल्याला माझ्या भूतकाळामध्ये जावं लागेल. आता तसं पाहिलं तर मी खंडगाव या छोट्याशा गावाचा रहिवाशी, जे अहिल्यानगरमध्ये असलेल्या श्रीगोंदा तालुक्यामधलं एक छोटंसं खेडेगाव आहे. आमचं गाव असं आहे जे चारही बाजूने डोंगराने वेढलेलं आहे, जिथे ना कसली नदी ना कसला कॅनेल, म्हणजे आमची संपूर्ण शेती ही एकदम पावसावरती अवलंबून. एखाद्या वर्षी चांगला पाऊस झाला तर त्या वर्षी शेतीमध्ये जे काही उत्पन्न व्हायचं ते उत्पन्न विकून आमच्या घरचा उदरनिर्वाह व्हायचा. पण ज्या वर्षी आमच्या गावात पाऊसच पडत नव्हता त्या वर्षी माझ्या वडिलांना दुसऱ्या गावामध्ये मोलमजुरी करण्यासाठी जावं लागत होतं. आता माझ्या घरामध्ये मी, माझ्या 2 बहिणी आणि माझे आई वडील असा 5 जणांचा आमचं कुटुंब होतं. त्यामुळे माझ्या बहिणींच्या शिक्षणाचा, त्यांच्या लग्नांचा प्लस माझ्या शिक्षणाच्या संपूर्ण खर्चाची जबाबदारी ही माझ्या आई वडिलांवरती होती. त्यामुळे लहानपणापासूनच मला माझ्या परिस्थितीची जाणीव होती. ते दिवस मला आजही आठवतात जेव्हा माझे वडील दुसऱ्यांच्या यारीवरती कामाला जात होते आणि माझी आई मला त्यांच्यासाठी डबा भरून द्यायची आणि म्हणायची, जा तुझ्या वडिलांना हा डबा देऊन ये. तेव्हा मी जायचो आणि पाहायचो तळपत्या उन्हामध्ये माझे वडील ते 100 किलोची यारी ढकलत असायचे, विहिरीमधून जे काही मोठमोठे दगड येत असायचे त्यांना व्यवस्थित रचून ठेवत असायचे. तेव्हा त्यांच्याकडे पाहून खूप दुःख व्हायचं, पण तेव्हा मी काही करू पण शकत नव्हतो, कारण तेव्हा फक्त मी 5वी किंवा 6वीला होतो. पण त्या लहान वयामध्ये एवढं मी ठरवलं होतं की माझ्या आईवडिलांचं आत्ताचं आयुष्य हे दुःखामध्ये चाललंय, पण जर त्यांचं म्हातारपण जर दुःखात गेलं ना तर त्यासाठी दोषी हा फक्त मीच असेल. त्यामुळे त्या लहान वयामध्ये एक स्वप्न पाहिलं होतं की मोठं होऊन एवढे पैसे कमवायचे की माझ्या आईवडिलांचं जे काही उरलेलं आयुष्य आहे ना ते मी त्यांना सुखात ठेवील. आता तसं शिक्षणामध्ये मी काय फारसा हुशार नव्हतो, मी एकदम ॲव्हरेज होतो आणि गणित आणि इंग्रजीमध्ये तर मला काहीच जमत नव्हतं. इंग्रजीमध्ये मला माझ्या वडिलांचं, माझं आणि माझं आडनाव सोडून दुसरं कोणतं स्पेलिंग येत नव्हतं. त्यामुळं आता कसाबसा मी 10वीपर्यंत आलो, पण आता 10वीमध्ये होती बोर्डाची एक्झाम. आता मला माहिती होतं की गणित आणि इंग्रजी हे विषय पास करणं माझ्यासाठी खूप अवघड आहे. तेव्हा आमची 10वीची चाचणीची परीक्षा झाली आणि त्या परीक्षेमध्ये मला गणित विषयामध्ये 20 पैकी फक्त 1 मार्क पडला.
आता मला माहिती होतं की दहावीमध्ये माझा गणित विषय 100% जाणार आहे, कारण दहावीची बोर्डाची एक्झाम फक्त 5 ते 6 महिन्यांवरती आली होती. आता मलाही माहिती होतं की 6 महिन्यामध्ये मी काहीच करू शकत नाही आणि शिक्षकांनाही माहिती होतं, त्याच्यामुळं मला माहिती होतं की गणित आणि इंग्रजी हे आपले 100% जातील. पण तो एक विचार माझ्या तेव्हा मनामध्ये आला की जेव्हा आपण लहान होतो तेव्हा ज्या वडिलांनी स्वतःचं पोट उपाशी ठेवून आपलं पोट भरवलं आणि जर मी दहावीमध्ये नापास झालो तर मी सुद्धा शेतीच करू लागेल आणि माझ्या आईवडिलांसाठी जे स्वप्न मी पाहिलं होतं ते एक स्वप्नच बनून राहील. या विचाराने मला खूप मोटिवेट केलं आणि तिथून पुढे मी खूप जिद्दीने अभ्याससुद्धा करू लागलो. जिथे मला गणितातली साधी बेरीज वजाबाकी जमत नव्हती, म्हणजे गुणाकार भागाकार हे तर लांबचंच राहिलं, पण जिथे मला बेरीज वजाबाकी जमत नव्हती ती मी माझ्या मित्रांकडून समजून घेऊ राहिलो. कारण तेव्हा मी लाज आणि भीती हे सोडून दिली होती, कारण तेव्हा मला दहावी कसल्याही परिस्थितीमध्ये पास व्हायचं होतं. त्यानंतर मग मी चांगला अभ्यास करू लागलो, गणितामध्ये सुद्धा माझा इंटरेस्ट येऊ लागला. जिथे मी आधी 7 वाजता उठायचो तिथे मी पहाटे 3 वाजता उठून अभ्यास करू लागलो. त्यानंतर दहावीच्या बोर्डाची एक्झाम झाली आणि खूप चांगला पेपर मी लिहिला आणि 7 मे 2017 हा तो दिवस होता ज्या दिवशी माझा दहावीचा निकाल लागला आणि माझा निकाल पाहून फक्त मीच नाही तर अख्खी शाळा चक्रावून गेली. कारण ज्या मुलाला दहावीच्या चाचणी परीक्षेमध्ये गणित विषयामध्ये 20 पैकी फक्त 1 मार्क पडला होता त्या मुलाला दहावीच्या बोर्डाच्या पेपरमध्ये 100 पैकी 94 मार्क पडले होते गणित विषयामध्ये. आणि ज्या मुलाचे दहावीमध्ये पास होण्याचे वांदे होते तो मुलगा 89 गुणांसह अख्ख्या शाळेमध्ये पहिला आला होता. आता मला समजलं होतं की माझ्यामध्ये पोटेन्शियल तर आहे आणि हेही समजलं होतं की जर आपण मेहनत केली तर जगामध्ये अशी कोणतीच गोष्ट नाही जिला आपण अचीव करू शकत नाही. त्यामुळे आता मी ठरवलं होतं की आता 12वीपर्यंत मला कॉमर्स करायचं आणि कॉमर्स नंतर मला CAला जायचं. आता सगळं प्लॅन फिक्स होता, पण कसं की दहावीमध्ये माझा 1 नंबर आला होता, त्यामुळे घरच्यांचं आणि शिक्षकांचा माझ्यावरती प्रेशर होता की तू 11वीला सायन्सला ॲडमिशन घे. पण सायन्स मला काही जमत नव्हतं, इंग्रजी मला काही जमत नव्हती. पण घरच्यांच्या दबावामुळे आणि शिक्षकांच्या दबावामुळे मला 11वीला सायन्सला ॲडमिशन घ्यावं लागलं. आता 11वीमध्ये मला काही जमत नव्हतं, म्हणजे तेव्हा माझी कथा अशी झाली होती की मला भरारी तर घ्यायची होती, पण एका इंग्लिश नावाच्या दाव्याने माझे पंख बांधून टाकले होते. त्याचा परिणाम असा झाला की 11वीमध्ये माझे 4 विषय उडाले आणि मला फक्त 47 मार्क पडले. आता माझ्या मित्रांना, नातेवाईकांना बोलण्यासाठी सोपं झालं की अरे काय तुझा 10वीमध्ये तर 1 नंबर आलता आणि 11वीमध्ये डायरेक्ट नापास झाला, असं माझे मित्र मला चिडवू लागले. पण तेव्हा ठरवलं होतं की यांना उत्तर द्यायचंय, पण ते उत्तर तोंडाने नाही द्यायचं तर काहीतरी करून दाखवायचंय. त्यानंतर 11वी मला कसं तरी ग्रेस करून पास करण्यात आलं. आता मला 12वीमध्ये जायचं होतं, पण तेव्हा ठरवलं होतं की मला 12वीमध्ये जायचं आहे तर फक्त कॉमर्सला जायचं आहे, नाहीतर मला शिकायचं नाही. हे मी माझ्या वडिलांसोबत पण शेअर केलं. आता वडील म्हटले की जर तुला शिकायचंच नाही त्यापेक्षा तू कॉमर्स केलेलंच बरं आहे. त्यानंतर मी आणि माझे वडील प्राचार्यांच्या कॅबिनमध्ये गेलो. तिथं मी त्यांना म्हटलं की सर मला 12वीमध्ये कॉमर्सला ॲडमिशन घ्यायचं आहे. त्यांनी माझा निकाल पाहिला आणि निकाल पाहून मला म्हटले की अरे बाळा तू सायन्सलाच थांब, कारण कॉमर्समध्ये थेरॉटिकल विषय असतात, सायन्समध्ये कसं असतं की 25 मार्क हे कॉलेजच्या हातामध्ये असतात आणि 50 पैकी फक्त आपल्याला 10 मार्क पाडायचे असतात जे तू इझिली पाडू शकतोय. पण खूप विनवणी केली, खूप हात जोडले, तेव्हा त्यांनी मला कॉमर्सला ॲडमिशन दिलं. आता सगळं माझ्या मनासारखं झालं होतं, सगळे विषय मराठीमधून होते, पण माझ्या पुढं एक पिलरसारखा विषय होता तो म्हणजे अकाउंट. कारण अकाउंट मला काहीच जमत नव्हतं.
त्यानंतर मी कॉमर्सला आलो आणि माझ्या बहिणीचं BCom झालं होतं. तेव्हा माझ्या बहिणीचं BCom झालं होतं आणि मी माझ्या अकाउंटचे प्रॉब्लेम घेऊन माझ्या बहिणीकडे जायचो. ती मला सांगायची सुद्धा, माझे छोटे छोटे डाऊट ती क्लिअर करायची. पण ती पण मला म्हटली की दादा तू किती पण अभ्यास कर, पण अकाउंट पास करणं हा तुझा विषय नाही. म्हणजे माझी मला स्वतःची बहीण म्हटली होती की तू अकाउंटमध्ये नापास होशील. म्हणजे तिचा सांगण्याचा दृष्टिकोन हा काही निगेटिव्ह नव्हता, तिला माहिती होतं की अकाउंट किती अवघड विषय आहे. पण आमच्या कॉलेजमध्ये नाळे सर नावाचे एक शिक्षक होते जे आम्हाला अकाउंट शिकवायचे. त्यांनी मला पर्सनली सांगितलं होतं की तुला अकाउंटमध्ये जो काही प्रॉब्लेम असेल तो तुम्हाला पर्सनली विचारत जा. त्यानंतर मी त्यांना माझे प्रॉब्लेम विचारू लागलो आणि त्यांनी सुद्धा मला खूप सविस्तरपणे ते प्रॉब्लेम समजावून सांगितले. हळूहळू माझा अकाउंटमध्ये पण इंटरेस्ट वाढू लागला. म्हणजे मला आठवतं की अकाउंटमध्ये एका वर्षामध्ये माझ्या 60 नोटबुक्स भरल्या होत्या. दर 4 ते 5 दिवसाला माझी एक नोटबुक भरायची, एवढाच प्रॅक्टिस मी केली होती. जसं 10वीमध्ये झालं होतं तसं अगदी 12वीमध्ये सुद्धा झालं होतं. कारण ज्या मुलाचं 11वीचं बॅकग्राऊंड सायन्स होतं तो मुलगा 12वीमध्ये कॉमर्स डिपार्टमेंटमध्ये 5वा आला होता. ज्या मुलाला अकाउंटचा हे सुद्धा माहीत नव्हता तो मुलगा 100 मार्कांपैकी 99 मार्क मिळवून अख्ख्या तालुक्यामध्ये अकाउंट विषयामध्ये पहिला आला होता. आता माझं प्लॅन फिक्स झाला होता की मला CAला जायचं आहे. क्लास बुक झाला होता, रूम बुक झाली होती, कोणत्या शहरामध्ये जायचं ते सगळं बुक झालं होतं. पण मध्येच एंट्री केली कोरोनाने आणि हा कोरोना माझ्या आयुष्यासाठी एक Turning Point बनला. कोरोनाने अनेकांचे आयुष्य उद्ध्वस्त केली, पण त्या कोरोनाला मी माझा एक Turning Point मानतो. कारण जेव्हा कोरोना आला तेव्हा लॉकडाऊन पडलं, शाळा बंद होत्या, कॉलेज बंद होते, क्लासेस बंद होते. त्यामुळे आमचा जो काही घरचा उदरनिर्वाह व्हायचा शेतीचे उत्पन्न विकून, ती बाजारपेठच आमच्या शेतीच्या उत्पन्नाला सापडत नव्हती. त्यामुळे घरी जो पैसा येत होता तो पैसाच मिळत नव्हता. आता मी एवढा मोठा झालो होतो की घरची थोडीशी जबाबदारी माझ्या पण खांद्यांवरती आली होती. त्यामुळे ठरवलं की घरी बसण्यापेक्षा आपण काहीतरी काम करू. आता आमच्या गावातले काही मुलं शेजारच्या गावामध्ये द्राक्ष तोडण्यासाठी जायचे. मी त्यांना म्हटलं की मला पण तुमच्या द्राक्षाच्या टोळीमध्ये घेता का? ते म्हणले चल. तेव्हा मी द्राक्ष तोडायला जाऊ लागलो आणि तिथे मला 400 रुपये रोज भेटायचा दिवसाचा. सकाळी 9ला जायचं, संध्याकाळी 9ला यायचं, 12 तास काम करायचं, त्यामध्ये द्राक्ष तोडायचे, ते लोड करायचे, हे काम मी करू लागलो. तेव्हा मी स्वतःवरती गिल्टी फील करू लागलो की अरे काय, 10वीमध्ये माझा 1 नंबर आलता, 12वीमध्ये माझा अकाउंटमध्ये तालुक्यामध्ये पहिला नंबर आलता आणि आता मी द्राक्ष तोडतोय. पण तेव्हा माझ्या पुढं दुसरा कोणताच पर्याय नव्हता ते काम करण्याशिवाय. त्यानंतर मी 6 महिने द्राक्ष तोड कामगार म्हणून काम केलं. त्यानंतर कोरोना गेला, लॉकडाऊन गेलं, क्लास ओपन झाले, शाळा ओपन झाल्या, पण त्या कोरोनासोबत माझ्यामधलं मोटिवेशनसुद्धा गेलं. कारण घरी एवढा पैसा शिल्लक राहिला नव्हता की जे माझा CAला जाण्याचं प्लॅन एक्झिक्यूट करू शकताय, म्हणजे घरी एवढा पैसाच नव्हता राहिलेला. त्याच्यामुळं मग मी BComला ॲडमिशन टाकून दिलं आणि मी BCom करू लागलो. पण BCom करता करता मला फोनचं प्रचंड व्यसन लागलं. मी दिवस रात्र फोनवरती PUBG खेळायचो, गेम पाहायचो, रील पाहायचो, यूट्यूबवरचे व्हिडिओज पाहायचो. म्हणजे मला प्रचंड व्यसन लागलं होतं. आणि मला जे व्यसन लागले मी ते चुकीचं करतो हे मला माहिती होतं. ते सोडण्याचा मी अनेकदा प्रयत्नसुद्धा केला, पण ते काय माझ्याच्याने सुटत नव्हतं. तेव्हा एक लाईन माझ्या कानावरती पडली होती की तुम्ही जिच्यावरती प्रेम केलं एकतर तुम्ही तिच्यासोबत लग्न करा, नाहीतर तुमचं जिच्यासोबत लग्न झालं एकतर तुम्ही तिच्यावरती प्रेम करा. म्हणजे तुमची जशी परिस्थिती आहे तशी तुम्ही ॲक्सेप्ट करा. आता माझं प्रेम तर फोनवरती झालं होतं, पण त्या फोनला मला माझं करिअर बनवायचं होतं.
आता मी असं ऐकून होतो की यूट्यूबवरून पैसा कमवता येतो, पण तो पैसा कसा कमवता येतो हे मला काही माहिती नव्हतं. त्यानंतर मी थोडासा रिसर्च केला. रिसर्च केल्यावरती मला समजलं की जर आपण यूट्यूबवरती व्हिडिओज अपलोड केले तर यूट्यूब आपल्याला त्या व्हिडिओचे पैसे देतं. आता त्यानंतर माझ्या पुढचा सगळ्यात मोठा प्रश्न होता की यूट्यूबवरती टाकायचं तर काय टाकायचं, कारण एका ग्रामीण भागातल्या शेतकऱ्याच्या मुलाला काय माहिती की व्हिडिओ कसा बनवायचा, स्क्रिप्ट कशी लिहायची, कॉन्टेंट कसा बनवायचा. त्याच्यामुळे मी शेतीशी निगडीत व्हिडिओज टाकू राहिलो, पण त्याला काही रिस्पॉन्स एवढा भेटत नव्हता. नंतर म्हणलं की अरे दादा, आपल्याला असा काहीतरी कॉन्टेंट बनवावं लागेल ज्याला लोकांनी पाहिलं पाहिजे. आता तेव्हा माझा इंटरेस्ट थोडासा ट्रॅव्हलिंगमध्ये होता. एकदा मी आणि माझा मित्र जेजुरीला गेलो होतो. तर जेजुरीला जाता जाता मी श्रीगोंदा टू जेजुरी असा एक व्लॉग शूट करत गेलो होतो. घरी आलो, त्या ब्लॉगला मी मस्तपैकी एडिट केलं आणि तो मी यूट्यूबवरती टाकून दिला. आता एका महिन्यामध्ये माझ्या त्या व्हिडिओला 200 व्ह्यूज आले होते आणि ते 200 व्ह्यूज माझ्यासाठी कमी नव्हते, कारण जिथं माझं व्हॉट्सअपचं स्टेटस फक्त 30 ते 35 लोकं पाहायचे, तिथं तो व्हिडिओ 200 लोकांनी पाहिला होता. पण ट्रॅव्हलिंग करणं हे माझ्यासाठी काही शक्य नव्हतं, कारण तेव्हा माझं वय फक्त 18 वर्ष होतं आणि 18 वर्षामध्ये फिरणं, परत ट्रॅव्हलिंगसाठी पैसा पण खूप जातो, त्यामुळे हे माझ्यासाठी शक्य नव्हतं. त्यामुळं म्हटलं की आपल्याला असा काही कॉन्टेंट बनवावं लागेल ज्याला आपण घर बसल्या बनवू शकतोय. नंतर मला थोडासा नॉलेजमध्ये पण इंटरेस्ट होता. त्यानंतर मी ठरवलं की एक आपल्याला फॅक्ट पेज ओपन करायचं किंवा एक फॅक्ट चॅनल ओपन करायचं आहे. त्यानंतर मी ज्यावरती आधीच मी शेतीचे व्हिडिओज टाकत होतो त्यालाच मी marathi नॉलेज कॉन्टेंट असं नाव दिलं आणि त्यावरती मी लॉंग व्हिडिओज टाकायला सुरुवात केली. जवळपास 2 महिने मी त्यावरती व्हिडिओज टाकले, पण रिस्पॉन्स काय भेटत नव्हता. 30 व्ह्यूज, 40 व्ह्यूज, कारण त्या चॅनलवरती आधीच मी शेतीचे व्हिडिओज टाकले होते, ब्लॉग टाकले होते, त्यामुळे एक मिक्स कॉन्टेंट झाला होता आणि त्यावरती काही व्ह्यूज मला येत नव्हते. मग ठरवलं की आपण हा जो कॉन्टेंट टाकतो ह्याला जर आपण शॉर्ट्स फॉर्ममध्ये टाकलं तर काय. नंतर मला शॉर्ट चॅनलची कल्पना आली आणि मी एक मराठीचा यम, नॉलेजचा के आणि कंटेंटचा सी असा mkc shorts नावाने एक चॅनल ओपन केला आणि त्यावरती मी व्हिडिओज अपलोड करू राहिलो. माझ्या वडिलांनी मला एक 10,000 रुपयांचा फोन घेऊन दिला होता. त्या फोनवरती मी व्हिडिओ एडिट करत होतो. म्हणजे फोन असा होता ज्यावरती चांगली एडिटिंग करता येत नव्हती, फोन कायम गरम व्हायचा, म्हणजे काही जमत नव्हतं, तरी पण मी कसं बसं त्याच्यावरती व्हिडिओ एडिट करत होतो. आणि मी यूट्यूबवरती काम करतोय हे मला घरच्यांना माहिती होऊन द्यायचं नव्हतं. त्याच्यामुळे जेव्हा घरच्या रानामध्ये जायचे तेव्हा मी गुपचूप व्हिडिओ शूट करायचो आणि जेव्हा घरचे घरीच असायचे तेव्हा मी आमच्या घरावरती जायचो, अंगावरती एक गोधडी घ्यायचो आणि त्या गोधडीच्या आतमध्ये मी व्हॉइस ओव्हर करायचो, जेणेकरून माझ्या घरच्यांना आवाज जाऊ नये. कारण काय असतं की ग्रामीण भागातील पालकांचा एक गैरसमज असतो की आपलं पोरगं फोनमध्ये काहीतरी करतंय म्हणजे ते आपला वेळच वाया घालवतंय. त्याच्यामुळे मला त्यांना प्रूव्ह करून दाखवायचं होतं की मी यूट्यूबवरती जे करतोय ते मी चांगलं करतोय, त्यातून मी पैसासुद्धा कमवू शकतो, हे मला त्यांना प्रूव्ह करून दाखवायचं होतं. त्यानंतर कॉलेजसोबत मी माझं यूट्यूब चॅनलसुद्धा मॅनेज करू लागलो. परिस्थिती अशी होती की आमच्या गावामध्ये वायफाय तर नव्हतंच, पण जी लाईट होती ना ती सुद्धा सारखी सारखी जायची, लोड शेडिंगचा प्रॉब्लेम होता. त्याच्यामुळे मी काय करायचो की आमच्या घरामध्ये खूप मोठा आरसा होता, त्या आरशाला बाहेर नेऊन ठेवायचो, सूर्याची किरण त्या आरशावरती पाडायचो आणि त्याचं रिफ्लेक्शन मी आमच्या घरातल्या भिंतीवरती पाडायचो आणि जो काही खोलीमध्ये माझ्या उजेड व्हायचा त्यामध्ये मी व्हिडिओ शूट करायचो.
दिवस असे होते की मला बसायला साधी खुर्ची सुद्धा नव्हती. परिस्थिती अशी होती की मला बसायला साधी खुर्ची सुद्धा नव्हती. तेव्हा मी काय करायचो की आमच्या घरामध्ये एक तुटलेल्या एक माठाचं 3 पायाचं असतं, त्याच्यावरती आपण माठ ठेवतो, घडवंची त्याला म्हणतात, ती आमच्या घरी होती आणि एक पोळपट होता, तो पोळपट मी त्यावरती ठेवायचो आणि त्यावरती बसून मी 6 महिने व्हिडिओ शूट केले. आता माझ्या मेहनतीला यश पण मिळू लागलं, माझे व्ह्यूज पण वाढू लागले, मला सबस्क्रायबर पण मिळू लागले. एकानंतर एक मी माइलस्टोनसुद्धा कंप्लीट करत गेलो. जेव्हा माझे 1 लाख सबस्क्रायबर कंप्लीट झाले होते ना, तेव्हा घरच्या म्हणजे कोणत्या भिंतीला पण माहिती नव्हतं की मी यूट्यूबवरती व्हिडिओ बनवतोय, कारण मला घरच्यांना प्रूफ करून दाखवायचं होतं. त्यानंतर मी मेहनत करत गेलो आणि दिवस होता 2 ऑक्टोबर 2022. पहाटे 4:30 वाजता मला यूट्यूबचा मेल आला, you are YouTube partner program, म्हणजे तुमचा चॅनल मॉनिटाईज झाला आहे. तेव्हा मला एवढा आनंद झाला होता, एवढा आनंद झाला होता की पहाटे 4:30 वाजता मी उठून डान्स करू लागलो होतो, कारण त्यासाठी मी जी मेहनत केली होती ना ती नेक्स्ट लेवल केली होती. त्यानंतर मग मी व्हिडिओ बनवत राहिलो. तारीख होती 22 नोव्हेंबर 2022. तारीख होती 22 नोव्हेंबर 2022, जेव्हा मला यूट्यूबचं माझं पहिलं पेमेंट मिळालं होतं, जे होतं 12,200 रुपये. जसं मला माझं पेमेंट मिळालं तशी मी गाडी स्टार्ट केली आणि श्रीगोंदा गाठला. श्रीगोंदाला गेलो, माझ्या वडिलांसाठी एक 10,000 रुपयांचा फोन घेतला, आईसाठी एक खूपच सुंदर साडी घेतली. घरी आलो, त्यांना एका रूममध्ये बसवलं आणि तो फोन आणि ती साडी मी माझ्या आईवडिलांच्या हातामध्ये दिली आणि त्यांना सांगितलं की मी यूट्यूबवरती असं असं करत आहे आणि त्यातून मला हे पैसे मिळालेले आहेत. तेव्हा त्यांचा जो आनंद होता ना तो एक गगनात मावेनासा होता आणि माझाही आनंद होता ना तो एकदम नेक्स्ट लेवल होता. कारण ज्या वडिलांनी मला 10,000 रुपयांचा फोन घेऊन दिला होता, पण स्वतः ते एक 1,000 रुपयांचा डबडा फोन वापरायचे, त्यांच्यासाठी मी 10,000 रुपयांचा एक फोन घेऊन दिला होता. हे माझ्यासाठी खूप मोठी अचिव्हमेंट होती. त्यानंतर त्यांचा मला सपोर्ट मिळू लागला. त्यांना वाटलं की आपलं पोरगं जे करतंय ते चांगलं करतंय, त्यांचा मला पाठिंबा मिळू लागला. आता जसं प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये विलन असतो तसं माझ्या पण आयुष्यामध्ये विलन होते, ते म्हणजे आमच्या घराच्या शेजारचे लोक, समाज. कारण एवढं सांगतो की तुम्ही किती पण चांगलं काम करा किंवा तुम्ही किती पण वाईट काम करा, लोक हे तुम्हाला नाव ठेवणार. आता हळूहळू माझे व्हिडिओ व्हायरल होत गेले. माझ्या मित्रांच्या, माझ्या घरच्यांच्या, घरातल्या आसपासच्या लोकांच्या फोनवरती माझे व्हिडिओ जाऊ राहिले. त्यानंतर माझ्या घरच्या आसपासचे लोक माझ्या वडिलांकडे येऊ राहिले आणि ते म्हणले, तुझं पोरगं हे असं काय करतंय, यूट्यूबवरती काय छपरीगिरी करतंय, तर तुमच्या आधीच गरिबी आहे, त्यामुळे त्याला चांगली एखादी सरकारी नोकरी लावा, हे असं काय करतंय. पण वडिलांनी मला त्याची कल्पनासुद्धा येऊन दिली नाही की समाज तुला नावं ठेवतोय. पण मला माहिती होतं, जेव्हा मी कॉलेजला जायचो तेव्हा माझे मित्र मला चिडवायचे की यूट्यूबर आला, यूट्यूबर आला. पण तेव्हा ठरवलं होतं की यांना आपल्याला काहीतरी प्रूफ करून दाखवायचं आहे. त्यानंतर मी मेहनत करत गेलो. दिवस होता 7 ऑक्टोबर 2023. हा दिवस माझ्यासाठी एक गोल्डन दिवस होता, कारण या दिवशी मी यूट्यूबवरती 1 मिलियन सबस्क्रायबर कंप्लीट केले होते. आणि फक्त 1 मिलियन सबस्क्रायबरच कंप्लीट केले नव्हते, तर 1 मिलियन सबस्क्रायबर कंप्लीट करणारा महाराष्ट्रातला पहिला फॅक्ट चॅनल माझा बनला होता. तसेच सर्वात कमी वयात गोल्डन प्ले बटन मिळवणारा पहिला marathi क्रिएटर मी बनलो होतो. तेव्हा माझं वय फक्त 19 वर्ष होतं.
आता यूट्यूबवरून मला एवढा पैसा येत होता की मी माझ्या गरजा आणि माझ्या घरच्यांच्या गरजा आरामशीर भागवू शकत होतो. पण असं ऐकलं होतं की जर आपल्याला आयुष्यामध्ये सेटल व्हायचं असेल तर आपल्याकडे अर्निंगचे 2 किंवा 3 सोर्स असले पाहिजेत. त्यामुळे म्हटलं की आता मी यूट्यूबवरून तर पैसा कमवतोय, पण एक आणखीसुद्धा एक इन्कमचा सोर्स आपल्याला पाहिजे. त्यानंतर मला फ्युचर दिसलं टेकमध्ये. आता ठरवलं की मला टेकचे व्हिडिओज बनवायचेत. त्यामुळं मी इंस्टाग्रामला एक MKC take नावाने एक पेज ओपन केलं. आता माझ्याकडे एक्सपिरियन्स होता, प्लस माझ्याकडे फेस व्हॅल्यू होती आणि या दोघांच्या बळावरती मी माझ्या त्या टेक पेजवरती फक्त एका महिन्यामध्ये 1 लाख फॉलोअर्स कंप्लीट केले. आणि माझा यूट्यूब चॅनल पण होता तेव्हा टेकचा. आता सध्या माझ्या यूट्यूबवरती 2 चॅनल आहेत. mkc shorts ज्यावरती 1.3 मिलियन सबस्क्रायबर आहेत. दुसरा चॅनल आहे MKC take ज्यावरती 1 लाख प्लस सबस्क्रायबर आहेत. तसेच माझ्या इंस्टाग्रामवरती 2 पेजेस आहेत ज्यामध्ये माझी 5 लाखांची फॅमिली आहे. आधी ज्या अनअकॅडमीमध्ये शिकण्याचं स्वप्न मी पाहत होतो तो अनअकॅडमी ब्रँड आज माझ्याकडे त्यांच्या प्रोडक्टच्या प्रमोशनसाठी येतोय. जी स्कूटर घेण्याचं स्वप्न आधी मी पाहत होतो तो ओला ब्रँड आज त्यांच्या स्कूटरच्या प्रमोशनसाठी माझ्याकडे येतोय. ज्या कॅशिफायच्या समोरून जाताना कधी मला वाटायचं की इथून मी कधी एखादा माझ्यासाठी फोन घेऊ शकेल का, तो कॅशिफाय ब्रँड आज माझ्याकडे त्यांच्या प्रमोशनसाठी येतोय. जे 10 ते 12 हजार रुपये कमवण्यासाठी मला एक महिना द्राक्ष तोडण्यासाठी जावं लागायचं, आज ते 10 ते 12 हजार रुपये आज मी फक्त एका 60 सेकंदाचा प्रमोशनल व्हिडिओ म्हणून फक्त एका दिवसामध्ये कमवतोय. आणि हे सगळं मी माझ्या वयाच्या 20व्या वर्षी अचीव केलंय. जसे प्रत्येकाची स्वप्न असतात तसे माझेही स्वप्न होते. जसं की मी सुरुवातीला सांगितलं होतं, आमच्या घरामध्ये खूप मोठा आरसा होता. त्या आरशाच्या मागे मी माझे स्वप्न लिहून ठेवायचो. त्यामध्ये लिहिलं होतं की मला अकाउंटमध्ये 100 मार्क पडायचे आहेत, मला अशी अशी गाडी घ्यायची, मला असा असा घर बांधायचं आहे. त्यामध्ये एक स्वप्न मी लिहून ठेवलं होतं की 2025पर्यंत मला जोश टॉकच्या मंचावरती जाऊन माझी success स्टोरी सांगायची. कारण जेव्हा मी 16-17 वर्षांचा होतो तेव्हा मला CA बनायचं होतं आणि जोश टॉकला अशा भरपूर स्टोरी होत्या की शेतकऱ्याचा मुलगा बनला CA, वीट कामगाराचा मुलगा बनला CA. त्यामुळे त्या स्टोरीज मी माझ्या घरच्यांना दाखवायचो. त्या स्टोरी माझी आई बघायची आणि माझी आई मला असंच एकदा म्हटली होती की बाळा, तू कधी एवढा मोठा होशील का रे की तू पण या मंचावरती जाऊन तुझी success स्टोरी तू अख्ख्या महाराष्ट्राला सांगशील. तेव्हा मी ठरवलं होतं की एक दिवस असा येईल ज्या दिवशी मी माझी success स्टोरी या जोश टॉकच्या मंचावरून अख्ख्या महाराष्ट्राला सांगेल. त्यामुळे जोश टॉकच्या टीमचे मी खूप खूप आभारी आहे ज्यांनी मला इथपर्यंत बोलवलं. आणि तुमच्यासाठी एवढेच सांगतो की आपले प्रेक्षक असतील, बरेच जण आपला व्हिडिओज पाहत असतील, तुमच्यापैकी सुद्धा बऱ्याच जणांचं स्वप्न असेल की आपल्याला जोश टॉकच्या मंचावरती येऊन आपली success स्टोरी सांगायची. तर तुमच्यासाठी एवढं सांगतो की स्वप्न पूर्ण होतात, पण ते स्वप्न पूर्ण करण्याची जिद्द, मेहनत, चिकाटी ती तुमच्यामध्ये असली पाहिजे. ही अचिव्हमेंट मिळवण्यासाठी जास्त दिवस लागत नाहीत, फक्त ती मेहनत तुम्ही केली पाहिजे. एक दिवस असा येईल ज्या दिवशी तुम्ही या जोश टॉकच्या मंचावरती येऊन तुमची success स्टोरी अख्ख्या महाराष्ट्राला सांगत असाल. धन्यवाद.
तुम्ही दर महिन्यात नेटफ्लिक्सवर 500 रुपये, मूवीज बघण्यात 1500 रुपये आणि मित्रांसोबत हँगआउट करताना तर विचारूच नका किती पैसे असेच उडवता. पण जर मी तुम्हाला सांगितलं फक्त 58 रुपीज खर्च करून तुम्ही ते स्किल शिकू शकता जे तुमचं लाईफ 100% बदलू शकतात, तर हो, मी इंग्लिश कम्युनिकेशन स्किल्सबद्दल बोलते. Josh Talks English speaking app तुम्हाला देतोय आपल्या प्रॅक्टिस पार्टनरसोबत हवं तितकं इंग्रजीत बोलण्याची सवलत. ही एक अशी संधी आहे जी भारतात कुठेच नाही मिळणार.
Josh Talks English speaking ॲपवर रोज लाखो लोक इंग्लिश बोलण्याची हीच प्रॅक्टिस करून आयुष्यात पुढे वाढत आहेत. फक्त एक स्किल डेव्हलप करून मुस्कानसारखंच तुम्ही सुद्धा एक हाय पेईंग जॉब मिळवू शकता. तनिषसारखं आपल्या कंपनीत टीम लीडर बनू शकता. अमनसारखं आपली एक्झाम क्लिअर करू शकता आणि आपल्या मित्रमंडळीत आपली पर्सनॅलिटी एन्हान्स करून चमकूही शकता. तर वाट कशाची पाहताय? आपण पण डाउनलोड करूया Josh Talks English speaking app, देशाचा number 1 spoken English platform, आणि सुरू करूया आपल्या ह्या नवीन इंग्लिश स्पीकिंग स्किल्स सोबत एक नवीन जर्नी.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.